Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पाथरी तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी शिंदेगट शिवसेना उद्घाटन सोहळा फटाके आणि तोफांच्या आवाजात उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच फलकाचे उद्घाटन सईद भैया खान, महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आणि इतर मान्यवर यांच्या रिबीन आणि श्रीफळ फोडून यांच्या उपस्थितीत फलकाचे उद्घाटन करण्यात आले आणि पूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. सिद्धेश्वर मंदिर या सभागृहामध्ये काही वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सईद भैया खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आसिफ खान, मुंजाजी भाले पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सर्जेराव गिराम, दादासाहेब टेकशे, मुंजाभाऊ टाकळकर, पप्पू घाडगे, संतोष गलवे, उत्तमराव शिंदे पाटील, अनिल पाटील, वैजनाथराव कोल्हे आणि इतर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच गावातील विनायक मोरे यांनी आपली प्रास्ताविकता मांडली. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक मोरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन चक्रधर उगले यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे गावातील अध्यक्ष रमेश नाना धर्मे, उपाध्यक्ष गणेश कदम, सचिव दत्तात्रय ग्राम कोषाध्यक्ष बालाजी वाघमारे, सदस्य गोविंद पायकर, गोविंद धर्मे, दिनेश गिराम, विनायक मोरे, अशोक गिराम, विठ्ठल काळे, विठ्ठल सौंदरे, इरफान शेख, पिंटू गवारे, दत्ता चव्हाण, भास्कर धर्मे, कृष्णा धर्मे, सिद्धेश्वर गिराम, अशोक सौंदरे, राहुल आगरकर, गणेश धर्मे, दत्ता बाजाडे, अफसर शेख, दिनेश धर्मे, बालू सौंदरे, लखन धर्मे, लक्ष्मण चित्रवार, अझीम शेख, महादेव धर्मे आणि इतर शिवप्रेमी लोणी बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच गावातील सर्व ग्रामस्थांनी भोजनाचा स्वाद घेतला. प्रतिनिधी विठ्ठल प्रधान.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.